उड रे झेप घे एकवटुनी बळ सारे. वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा र, लढत जा, आता थांबायचं नाय.
तुम्ही आदिवासींच्या घरावर, शेतीवर बुलडोजर नाही चालवलं तर आदिवासींच्या पोटावर बुलडोजर चालवलेला आहे.
उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय वीण रे. वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय.
जर मूळ लोकांना त्यांच्या घरापासून वंचित ठेवत असेल, त्यांच्या शेतीपासून वंचित ठेवत असेल तर तुम्हाला सरकारमध्ये राहण्याचा काहीही अधिकार नाही. म्हणून या अशा मुरदाड सरकारचा आणि मुरदाड प्रशासनाचा या ठिकाणी धिक्कार करते, तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते.
वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय.
हे शासन संविधानाला जर मानत नसेल, बाबासाहेबांनी दिलेल्या कायद्याला जर मानत नसेल, हे सरकार या सरकारमध्ये राहण्याच्या लायकीचं आहेत का?
वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा र, लढत
पर्यंत आदिवासीच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आदिवासी समाज रस्त्यावर उतरून अन्यायाच्या विरुद्ध लढा लढत राहील.
वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा र, लढत जा, आता थांबायचं नाय. आता थांबायचं नाय.